आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, MD panchakarma, Ayurveda चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850827442 आणि 9764808592. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत.
काही बोक्यांची छोटी पिल्लं असतात, ती बोर्ड लावत फिरतात असा टोला मंत्री दीपक केसरकर यांनी लगावलाय. पाहूयात.
माझे एवढे पैसे MTDCकडे आहेत, जवळजवळ 84 कोटी रुपये अखर्चित आहेत. कोणीतरी बोर्ड लावले त्यांचे, तर मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की ज्यांनी बोर्ड लावले आणि सामनामध्ये माझ्या नावाने बातमी आली, अरे तुमचा मुलगा पर्यटन मंत्री, त्याच्याकडे माझे पैसे पडलेले आहेत, त्याला खर्च करता येत नाही तर मी काय हात लावून खर्च करून घेऊ शकत नाही. आता आमचं राज्याला आम्ही 100% पैसे खर्च करणार, पण लोकांना हे सुद्धा कळलं पाहिजे की ह्यांचं राज्य आलं तर ह्यांना दिलेले पैसे खर्च करता आले नाही. मी 25 कोटी पाणबुडीसाठी दिले होते. पाणबुडीसाठी कशाला दिले? वेंगुर्ल्याहून पाणबुडी सुटणार. 52 कोटी रुपये मंजूर केले होते, 1 रुपया खर्च करता आला नाही. आणि मग काहीतरी म्हणायचं, खोके म्हणायचं, बोके म्हणायचं. काही लोकांची बोक्यांची छोटी छोटी पिल्लं असतात, ती काय काय बोर्ड लावत फिरतात. मला त्याच्याबद्दल वाईट वाटत नाही, पण जेवढ्या बोक्यांच्या पिल्लांनी जे बोर्ड लावलेत ना, त्यातला प्रत्येक पैसा MTDCकडे जमा आहे. बोटी आहेत म्हणजे आपल्या ज्या खाडीच्या किनाऱ्यावर समजा तुम्ही ह्या बाजूला गेलात तर एक आरोंदा असतं, कवठणी असतं, किनळे असतं, सातार्डा असतं. तसं ह्या बाजूला गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला चिपी मिळणार, आधी भोगवे मिळणार, नंतर चिपी मिळणार, त्याच्यानंतर वालावल मिळणार, नेरूरपार मिळणार. सगळीकडे पर्यटक गेले पाहिजेत तर त्यांना काहीतरी आकर्षण द्यायला लागतं. जसं मी मुंबईमध्ये दिलं, मुंबईमध्ये आता दादरपासून ह्याला वरळीला जायची आम्ही बोट सर्व्हिस सुरू करतो. म्हणजे तिथं कोणाला जेवायला जायचं असेल बोटीत बसायचं आणि जेवायला जायचं. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, गरिबांबद्दल प्रेम पाहिजे. गरिबांबद्दल ज्याला प्रेम आहे तोच मनुष्य इतिहास घडवू शकतो. आणि हा इतिहास आपल्याला सावंतवाडी मतदारसंघामध्ये अशासाठी घडवून दाखवायचा आहे की इथं असे राजे होऊन गेले की ज्यांनी आपल्या राजवाड्यामध्ये मुलांना ठेवलं आणि त्यांना शिकवलं. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये जर विकास व्हायचा असेल आपण सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.